नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आगामी भागामध्ये आपल्याला रंजक असा एक ट्विस्ट बघायला मिळणार आहे. गेल्या काही भागांपासून अर्जुन, प्रताप, अस्मिता आणि प्रतिमा हे चौघेजण सायली आणि कल्पना यांच्यातील दुरावा मिटवण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रताप आणि अस्मिता सायलीशी वाईट वागतायत, जेणेकरून कल्पना त्यांना सायलीला अशी वागणूक देण्यावरून विरोध करेल. तर दुसरीकडे सायली आणि कल्पना यांच्यातील भावनिक नात्याची आठवण करून द्यायचं काम हे प्रतिमा करते आहे. आत्तापर्यंतच्या भागात कल्पनाला सायलीबद्दल असणारं प्रेम दिसून येत होतं, पण तिने ते कधी व्यक्त केलं नव्हतं. आता ठरलं तर मगच्या आगामी भागात प्रेक्षकांना अपेक्षित असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. हा नवा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे, ज्यात सुभेदारांच्या घरी बाप्पाचं आगमन झालं आहे. बाप्पांची पूजा करताना अस्मिता सायलीला विचारते की थांब सायली, तू कोणत्या हक्काने पाया पडतेस? तेव्हा सायलीने काहीही उत्तर देण्याच्या आधीच कल्पना असं म्हणते की मोठ्या सुनेच्या हक्काने. ती पायाच पडणार नाहीये तर पूजाही करणार आहे आणि तीही जोडीने. एवढेच नव्हे तर अर्जुनचे उपरणं आणि सायलीच्या साडीचा पदर यांची गाठही ती बांधते आणि दोघांना मिठी मारते. कल्पनाने असे जाहीर केल्यानंतर घरातील सर्व मंडळींना आनंद होतो. प्रतिमा, अस्मिता, प्रताप सगळे सुखावतात. अश्विनच्या चेहऱ्यावर मात्र 12 वाजल्याचे स्पष्ट दिसून आले आहे. या प्रोमोमध्ये अर्जुन बाप्पाकडे प्रार्थना करतो की सायलीला या आईचं प्रेम तर पुन्हा मिळालं, आता तिचे जन्मदाता आई वडील जे आहेत तेही मिळायला हवेत. त्यानंतर अर्जुन आश्रमात पोहोचतो, जिथे आश्रमातील मुलांच्या वस्तू असणारं गाठोडं शोधत असतो. त्या कपाटात त्याला सायली प्रियाचं गाठोडं सापडतच नाही. अर्जुन विचार करतो की इथे सर्वांची गाठोडी आहेत, सायली तन्वीचं गाठोडं गायब कसं? आता ही दोन्ही गाठोडी कोणाकडे आहेत याचा शोध अर्जुन घेईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर मग प्रेक्षकांनो, अशाच मराठी मालिकांच्या नवनवीन अपडेटसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.